नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहता शहरामध्ये. येणाऱ्या पाडव्यानिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा. या पाडव्यानिमित्त आपण जर इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा मोबाईल जर खरेदी करत असाल तर आजच राहता शहरातील गेल्या पंधरा वर्षापासून असलेलं एक विश्वसनीय ठिकाण म्हणजे समाधान मोबाईल शॉपी. या शॉपीला तुम्ही आजच भेट द्या. या ठिकाणी मोबाईल आहेत मोटो, विवो, ओप्पो, त्याचप्रमाणे सॅमसंग अशा विविध कंपन्यांचे मोबाईल या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे इलेक्ट्रॉनिक वस्तू या ठिकाणी आहे. A C, cooler, fridge, T V या ठिकाणी उपलब्ध आहे. आजच या शॉपला भेट द्या आणि या पाडव्यानिमित्त भरघोस खरेदीचा आनंद घ्या.
मराठी नवीन वर्षाची सुरुवात करा आता आपल्या आवडत्या मोबाईलसोबत व इलेक्ट्रॉनिक वस्तू घेऊन. गेल्या पंधरा वर्षापासून राहतेकरांचा विश्वास संपादन करणारे समाधान मोबाईल शॉपी अँड इलेक्ट्रॉनिक्स गुढीपाडव्यानिमित्त घेऊन आलाय मोबाईल खरेदीवर पाच गिफ्ट अगदी फ्री. समाधान मोबाईल शॉपीमध्ये मोटो, ओप्पो, विवो, सॅमसंग, रेडमी इत्यादी मोबाईल खरेदीवर हमखास पाच गिफ्ट दिले जाणार आहेत. त्याचप्रमाणे इलेक्ट्रॉनिक वस्तू, cooler, A C, washing machine, L E D T V, home theatre, fridge सर्व काही उपलब्ध. आपला कुठलाही जुना टी व्ही घेऊन या व त्याचे नव्या रकमेत धरणार पाच हजार रुपये. विविध कंपन्यांचे फायनान्स उपलब्ध, तसेच ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. मग विचार कसला करताय? आजच आपल्या राहता शहरातील समाधान मोबाईल शॉपीला भेट देऊन आपली आवडती वस्तू खरेदी करा आणि हा गुढीपाडवा उत्साहात साजरा करा.
समाधान मोबाईल शॉपीकडून आमच्या असंख्य ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आमच्याकडे मोटो, ओप्पो, व्हिवो, सॅमसंग, रिअलमी आणि शाओमी या प्रत्येक मोबाईलवर खास डिस्काउंट चालू आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे बजाज finance, T V S finance, home credit, Samsung finance हे उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे मोटो फायनान्सवर पण आपल्याकडे बजाज फायनान्स सुविधा आपण चालू केली आहे खास आमच्या ग्राहकांसाठी. तसेच व्हिवो मोबाईलवर खास दुकानाकडून खास अं, भरघोस डिस्काउंट पण चालू आहे. ओप्पो मोबाईल ऑनलाईनपेक्षाही आपल्याला कमी दरात भेटेल. तसेच अं, समाधान मोबाईल शॉपीला आजच व्हिजिट करा. धन्यवाद.